नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण 50 proverbs म्हणजेच म्हणी व त्यांची मराठीमधून अर्थ बघणार आहोत. चला तर मग लगेचच व्हिडिओला सुरुवात करूयात. Wall have ears म्हणजेच काय मित्रांनो? भिंतीला कान असतात. त्यानंतर बॅगर्स कांट बी चूजर्स म्हणजेच काय? अडला हरी गाढवाचे पाय धरी. त्यानंतर आहे दे रस्ट हू रेस्ट, थांबला तो संपला. अ डे आफ्टर फेअर म्हणजेच काय? वराती मागून घोडे. गुड माइंड गुड फाईन म्हणजेच जशी दृष्टी तशी सृष्टी. Too much is too bad म्हणजेच अति तेथे माती. त्यानंतर पुढील आहे मच गुड मच केअर, व्याप तितका संताप. त्यानंतर नेक्स्ट आहे bones for the late comers, हाजीर तो वजीर. टू इर is human, चुकणे हा मानवधर्म आहे. नेसेसिटी नोज नो लॉ म्हणजेच काय मित्रांनो? गरजवंतास अक्कल नसते. अ नाईन डेज वंडर म्हणजेच नव्याचे 9 दिवस. Everything is good its proper place, पायातला जोडा पायातच बरा. Great cry and little wool, डोंगर पोखरून उंदीर काढणे. Where there is a will there is a way, इच्छा तेथे मार्ग. कास्टिंग पर्ल्स बिफोर स्वाइन म्हणजेच काय मित्रांनो? गाढवापुढे वाचली गीता. Fine feathers make fine bird, ज्याची पिसे सुंदर तो सुंदर. त्यानंतर डॉक्टर्स आफ्टर डेथ म्हणजेच वराती मागून घोडे. Between the devil and the deep sea म्हणजेच काय मित्रांनो? इकडे आड तिकडे विहीर. प्राईड गोज बिफोर फॉल म्हणजेच गर्वाचे घर खाली. As the king so are the subject, जसा राजा तशी प्रजा.